नर्मदा मातेने बाबाजींना असं ढकलून हात धरून काठावर ठेवलं. असे साक्षात्कारी बाबाजी आपल्याला मिळाले, हे आपलं भाग्य लक्षात घ्या. म्हणून या ठिकाणी जास्त वेळ नाही आहे. बाबांनी सांगितलं 5च मिनिटं, म्हणून जास्त वेळ आपण घेणार आणि सर्वांनी हात वर करा जरा. जय जयकार करायचा आपल्याला राघवेश्वराचा, सर्व साधू संतांचा. ज्या ठिकाणी सर्व साधू संतांचं आगमन होत आहे, आज एक एक संत हे अनमोल या ठिकाणी आहे. बाबांनी सांगितलं, आम्हाला तर असं वाटतं बाबा कुंभमेळा तर अजून लांब आहे, आजच तुम्ही गोदावरीच्या तीरावर कुंभमेळा बसवला, हे आज आपल्याला या ठिकाणी दिसतंय. एका संताची ताकद काय, सद्गुरूचा आशीर्वाद काय आहे या ठिकाणी आपल्याला बघायचं. हात वर करा जरा, जय जयकार करायचा आहे. अजून कुंभमेळा लांब आहे, पण पंचक्रोशीत सर्व भाविक भक्तांना समजलं पाहिजे की आज या राघवेश्वराच्या सानिध्यामध्ये आणि सद्गुरू साईबाबांच्या सानिध्यामध्ये आणि सद्गुरूच्या सानिध्यामध्ये काहीतरी कार्यक्रम चालू आहे. हात वर करा जरा. जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, राघवेश्वर महादेव की, जगद्गुरु शांतिगिरी महाराज की, नर्मदा मैया की, गोदावरी माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, आज के आनंद की, हर हर. धन्यवाद. आता बाबांनी 5 मिनिटं दिले, नाही तर आमच्या डोक्यात होता अर्धा तास कमीत कमी सत्संग चालला पाहिजे. म्हणून बाबांना विनंती करू, झालेली सेवा आपण बाबाची अर्पण करू. सर्व संतांच्या चरणावर आम्ही या ठिकाणी दंडवत करतो. सर्वांना ओम नमो नारायण, जय बाबाजी.